ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
वैभववाडी पंचायत समितीच्या सहा जागांसाठी आज तहसीलदार कार्यालयात आरक्षण जाहीर झालं. नेमकं कोणत्या गणात काय आरक्षण पडलं पाहूयात.
पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस करिताची आरक्षणाची प्रक्रिया वैभववाडी तहसील कार्यालयामध्ये आज पार पडलेली आहे. या आरक्षण सोडतीद्वारेच्या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम सहाही गणांची आपण चिठ्ठ्या तयार करण्यात आल्या. या सहाही गणांच्यामधून सर्वप्रथम नामाप्रकरिता आपण आरक्षण निश्चित करण्याची कार्यवाही केली. सदर नामाप्रची आरक्षणाची कार्यवाही करत असताना सहा गणांच्यामधून एक चिठ्ठी काढण्यात आली आणि ही चिठ्ठी कोकिसरे या गणासाठी निश्चित झाली. तदनंतर नामाप्रच्याच महिला आरक्षणासाठीची आपण सोडत काढण्याची प्रक्रिया पार पाडली. याच्यामध्ये कोकिसरे या ग्रामपं गणाकरिता या गणाकरिता महिला आरक्षणासाठीची सोडतीद्वारे चिठ्ठी निघालेली आहे. त्याच्यामुळे उर्वरित वैभववाडी तालुक्यातील पाच गण हे अनारक्षित राहिलेले आहेत आणि या अनारक्षित गणांच्या मधून आपल्याला दोन महिलांच्याकरिता दोन महिला प्रवर्ग दोन महिलांच्याकरिता आरक्षण निश्चित करण्याची प्रक्रिया पार पाडण्यात आली. याच्यामध्ये कोळपे आणि उंबर्डे हे दोन गण महिलांच्याकरिता आरक्षित झालेले आहेत. अशा प्रकारे कोकिसरे, उंबर्डे आणि कोळपे हे महिलांच्याकरिता आरक्षित झालेले आहेत. त्याचबरो त्याचबरोबर भुईबावडा, खांबाळे आणि लोरे हे सर्वसाधारण प्रवर्गाकरिता आरक्षित झालेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.